जय भीम. संविधान वार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे ambetembhe या गावाच्या शेजारी वन विभागाने जी जागा स्मारकासाठी, भीमाईच्या स्मारकासाठी जी दिलेली आहे, त्या ठिकाणी आपण येताना बघितलं की एक अतिशय मोठं गेट या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी उभा आहे तो बोधिवृक्ष आहे आणि बोधिवृक्षाचं कन्स्ट्रक्शन ऑलरेडी झालेलं आहे. बोधिवृक्षा व्यतिरिक्त पाठीमागच्या साईडला एक तात्पुरतं विहार तयार करण्यात आलेला आहे आणि याचा खूप मोठा असा वेगळ्या पद्धतीचा हे जे आहे इथे बांधण्यात येणार आहे स्मारक. तर त्या स्मारकाविषयी आपण आपल्यासोबत याच ambetembhe गावामध्ये राहणारे आणि भीमाईचे नातेवाईक असलेले भाऊसाहेब रतांबे आमच्यासोबत आहे. भाऊसाहेब, काय सांगाल?
गेली 97 पासून या भीमाईचा खऱ्या अर्थाने या भूमीचा विकास व्हावा यासाठी सर्वच मुरबाड तालुक्यातील जनता आणि सर्वच आमचे त्याच्यामध्ये सर्वच लोक असतील, भालेराव साहेब असतील, आमचे गुरुनाथजी पवार असतील, सर्वांचा हेतू एकच आहे का हे भीमाई स्मारक माता भीमाईला न्याय मिळावा या उद्देशाने हा लढा चालू आहे. आणि खऱ्या अर्थाने इथे दोन संस्था काम करतात याही सर्वांना माहीत आहे, परंतु जी स्थानिक संस्था आहे ही भीमाई भूमी सामाजिक संस्था म्हणून भीमाईच्या नावात कार्यरत आहे. आणि सध्या या जवळजवळ आपल्याला 2018 साली राजकुमार बडोले साहेब यांनी 4 कोटी 66 लाख 4 कोटी 66 लाख 66 हजार रुपये आपल्याला वर्ग केलेले आहे. सध्या त्या याच्यातून आपला रस्ता 1 कोटीचा रस्ता झालेला आहे आणि 2.5 कोटी आपल्याला स्मारकासाठी म्हणजे प्रस्तावित आहेत आणि ते काम चालू आहे जवळजवळ. तर हा जो आराखडा आहे सर, जो PWD यांच्यामार्फत हा आराखडा बनतो आणि आपले ठाणे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांच्या मार्फत खऱ्या अर्थाने आदेश निघतो. आत्तापर्यंत ह्या आराखड्याची जी अंमलबजावणी आहे ती योग्य अशी झालेली नाही असं मला वाटते. कारण ह्यो आराखडा PSC, मला असं वाटतं आमची भीमाई भूमी सामाजिक संस्थेची मागणी आहे हा ग्रामीण भाग आहे आणि हे भीमाईच्या नावात ज्या मातेने राष्ट्र राष्ट्र निर्माते डॉक्टर babasaheb ambedkar यांना जन्म दिला. त्या अर्थाने ही भूमी ही अशी ऐतिहासिक भूमी, ही ह्या भूमीला न्याय मिळासाठी इथे महिला सक्षमीकरण आणि इतर ज्या ग्रामीण भागाच्या ज्या आरोग्य असेल, शिक्षण असेल, रोजगार असेल, ह्या माध्यमातून मला असं आमची मागणी आहे. कारण इथे मेडिकल कॉलेज शासनाने उभं करावं ही आमची एक संस्थेची मनापासून मागणी आहे आणि ती मागणी आम्ही करतच राहू जोपर्यंत हे शासन आम्हाला न्याय देत नाही. कारण ही भूमी, या भूमीला खऱ्या अर्थाने आराखड्याचे जो आराखडा बनवला आहे तो एक PSC, निमुलती PSC आणि वस्तीशाळा, त्याच्यानंतर एक ध्यानधारणा केंद्र, विपश्यना केंद्र, या अशा याच्यातून हे किंवा एक राष्ट्रीय लायब्ररी असावी या ठिकाणी, का ही आमच्या संस्थेची मागणी आहे. नाही ही लवकरात मला असं वाटतं आहे शासन याच्यावर लक्ष करील आणि ह्या दुर्लक्षित भीमाई भूमीला न्याय मिळेल, एवढंच मी या प्रसंगी सांगतो. जय भीम, जय बुद्ध.
यांची मागणी आहे की या ठिकाणी मेडिकल कॉलेज व्हावं आणि हा जो काही एरिया आहे,
असं पत्रव्यवहार केलेलं आहे आम्ही शासनाला.
पत्रव्यवहार आम्ही केलेले तसं.
म्हणजे जो मुरबाडपासून 12 किलोमीटर आतमध्ये येतो, आजूबाजूला बरेच छोटे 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 गाव आहेत आणि ह्या गावच्या लोकांसाठी एक वेगळ्या पद्धतीचं मेडिकल कॉलेज या ठिकाणी व्हावं आणि भीमाई भूमीला एक वेगळं स्थान प्राप्त व्हावं, त्यांना न्याय मिळावा, अशा पद्धतीची भूमिका भाऊसाहेब रतांबे यांची आहे. ह्या भीमाई सामाजिक संघटनेचे सचिव आमच्यासोबत आहेत. काय नाव सर आपलं?
गुरुनाथ पवार.
पवार साहेब आमच्यासोबत आहे. पवार साहेब, काय सांगाल तुम्ही?
माता भीमाई स्मारक समितीच्या माध्यमातून शासनाकडे आता रातांबे साहेब सांगितलं, विविध मागण्या आम्ही केलेल्या आहेत, तसं पत्रव्यवहार केलेले आहे.
हम्म हम्म हम्म
तर शासन ठरविले आता काय द्यायचं, परंतु आमचा प्रयत्न चालूच आहे.
हम्म हम्म
ही भीमाई भूमी सामाजिक संस्था ही स्थानिक संस्था येते आणि स्थानिक संस्था असल्यामुळे मुरबाड तालुक्यातील प्रत्येक भीमा अनुयायी असा या सामाजिक संस्थेचा सदस्य आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळं आमची शासनाकडे मागणी आहे की लवकरात लवकर याच ठिकाणी भीमाईचं काम स्मारकचं काम पूर्ण करावं, असं एवढंच याच ठिकाणी.
हम्म. भीमाईचं स्मारक पूर्ण करावं हे अतिशय इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आज 2018 साली जर आपल्याला या ठिकाणी सँक्शन झालेलं आहे आणि तेव्हापासून मला वाटतं 2018 पासून तुम्हाला निधी पण मिळालेला आहे, तर 7 वर्षामध्ये या ठिकाणी काय काम झाले?
निधी मिळालेलं आहे.
मला असं वाटतंय 2 वर्षे हा निधी कोरोनामध्ये जवळजवळ म्हणजे पॅक झाला होता. परंतु मी स्वतः आम्ही भीमाई भूमी संस्थेचे सर्व पदाधिकारी घेऊन आठवले मंत्री महोदय आठवले साहेबांना भेटून त्यांचं पत्र आम्ही महाराष्ट्राचे समाज कल्याण आयुक्त यांना दिलं आणि साहेबांनी सुद्धा त्यांना फोन केला आठवले साहेबांनी, आणि नंतर तो निधी का प्रादेशिक आयुक्तांच्याकडे आम्ही त्यांचीही भेट घेऊन मग सहाय्यक आयुक्त जे बलभीम शिंदे होते त्यांची मानसिकता नव्हती, खऱ्या अर्थाने तो निधी परत जाणार होता, ते आम्ही तात्काळ ओळखून आम्ही आठवले साहेबांचं पत्र घेऊन महाराष्ट्राचे समाज कल्याण आयुक्तांना देऊन हा निधी खाली वितरित झालेला आहे असं मला वाटते.
पण ते मला प्रश्न असा आहे की निधी तर आला, काम चालू झालं, काही काम दिसत पण आहे, गेट दिसत आहे, थोडा बहुत रस्त्याचं काम झालेलं दिसत आहे.
पर्यटनामधून
या ठिकाणी हे जे बोधिवृक्ष तयार आहे, त्याच्या खालचं हे जो हा त्यांनी बनवलेला आहे का आधीचा आहे?
नाही नाही, हा जो पर्यटनामधून बनलेला आहे
नाही नाही,
हा पर्यटनामधनं बनलेला आहे.
बा, आपलं 2017ला पर्यटन विभागात, ते पर्यटन विभागात आहे,
ठीक आहे. या ठिकाणी पण जे काही दिसत आहे हे सुद्धा पर्यटन विभागाच्या माध्यमातून बनवण्यात आलेलं आहे.
इकडे रेस्ट हाऊस बांधलेले वरती
पाठीमागच्या साईडला जे बनलेलं आहे त्या आठवले साहेबांच्या पर्सनल निधीमधनं बनलेलं आहे.
ते आठवले साहेबांचा निधीचा आहे.
पण जो निधी हे जे PSC आहे किंवा तुमचं वसतिगृह आहे किंवा आणखी इथे जे काही ज्ञान साधना केंद्र तयार होणार आहे, यासाठी लागणारा जो निधी आहे तो कुठे आहे आणि त्याचं काम कधी चालू होणार आहे?
मला असं वाटतं हा निधी, हा आराखडा फक्त आराखड्याला मंजुरी आहे, परंतु शासनाने याकरता जो लागणारा निधी आहे तो अद्याप काही निर्णय दिलेला नाही. कारण जवळजवळ आम्ही आमचा आता पत्रव्यवहार अधिवेशन चालू आहे, आमचाही पत्रव्यवहार होणारच आहे. आम्ही स्वतः पदाधिकाऱ्यांना घेऊन जवळजवळ मंत्री महोदय, समाज कल्याण मंत्री महोदय यांची लवकरात लवकर भेट घेणार आहे आणि ह्या निधीची मागणी आम्ही लवकरात लवकर करणार आहे. कारण आत्तापर्यंत मनासारखं काम झालेलं दिसत नाही. जो निधी खर्च पडला आहे तो खऱ्या अर्थाने मनासारखं काम झालेलंच नाही.
मला असं वाटतं की या ठिकाणी जरी हे सगळं सँक्शन असलं तरी सुद्धा आतापर्यंत प्रॉपरली काम झालेलं नाही आहे. आम्ही संविधान वार्ताच्या माध्यमातून सरकारला, PWDला विनंती करू इच्छितो की जे काही निधी आलेला आहे त्याच्यात लवकरात लवकर या ठिकाणी या ambetembhe गावाचं जे आहे स्मारकाचं काम लवकरात लवकर सुरू करावं आणि इथे जे काही आराखडा तयार करण्यात आलेला आहे तो आराखडा च्या हिशोबाने इथे सगळं सगळं काम व्हायला पाहिजे आणि हे प्रेक्षणीय स्थळ तर व्हायलाच पाहिजे.
आंबेटेंभे
त्या व्यतिरिक्त भाऊसाहेबांनी जे मागणी केलेली आहे की बाबा या ठिकाणी मेडिकल कॉलेजसुद्धा व्हायला पाहिजे, तर त्या मेडिकल कॉलेजसाठी सुद्धा सरकारने लक्ष घालावं ही आमच्या सगळ्यांकडनं विनंती आहे. मी विनोद कांबळे, Sanvidhan Varta मुख्य संपादक, ambetembhe, Murbad.
Murbad.